समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नशेसाठी औषधांची विक्री करणारी टोळी गजाआड करण्यात पोलिसांना यश आले असून औषधी इंजेक्शन व गोळ्यांसह 14.5 लाखांचा साठा जप्त करण्यात आला आहे. मिरज पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की नशेसाठी औषधांचा वापर करण्याचा धक्कादायक प्रकार सांगली जिल्ह्यातील मिरज येथे उघडकीस आला आहे. मिरजेच्या महात्मा गांधी चौकी पोलिसांनी या प्रकरणी नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या औषधी इंजेक्शन व गोळ्यांचा साठा जप्त करत नशेसाठी औषध विक्री करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 6,16,641 रुपयांचे नशेचे इंजेक्शन व गोळ्या व 8,30,000 रुपये किमतीचे चारचाकी व मोटरसायकल असा एकूण 14.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. रोहित अशोक कागवाडे, वयवर्ष 44, राहणार शामराव नगर, सांगली. ओंकार रवींद्र मुळे, वयवर्ष 24, राहणार विश्रामबाग, सांगली व अशफाक बशीर पटवेगार, राहणार पत्रकार नगर, सांगली अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. मिरज शहरामध्ये नशेसाठी वैद्यकीय औषधांचा अवैधरित्या वापर करण्यात येत असल्याचा प्रकार सुरू होता. या प्रकरणी महात्मा गांधी चौकी पोलिसांनी सापळा रचून नशेसाठी मेफेंटमाइन इंजेक्शन व गोळ्या विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. सदर टोळीकडून 6 लाख किमतीचा 1507 इंजेक्शन बाटल्या व गोळ्यांचा साठा जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरजचे प्रणील गिल्डा व संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी, धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार सचिन कुंभार, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सूरज पाटील, अभिजित धनगर, पोलीस नाईक नानासाहेब चंदन शिवे, राहुल क्षीरसागर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल तोडकर, विकास कांबळे, राजेंद्र हारगे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे, चालक पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत कोळेकर, सायबर शाखा पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, पोलीस कॉन्स्टेबल कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांच्या पथकाने केली आहे. अधिक तपास महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे करीत आहेत.
सांगली जिल्हा पोलीस दलाकडून एक महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर 25 20/25 यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मेफेंटरमाइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण 1400 1407 एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का, याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात 14,46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.